नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. शासनाच्या माध्यमातून एक नवीन निर्णय घेऊन 667 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. ही निधी कोणत्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे हे दिलेल्या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक या योजनेच्या सन 2024-25 करता मंजूर रुपये 667.50 कोटी रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यातर्फे 16 मे 2024 रोजी घेण्यात आलेला शासन निर्णय आहे. सन 2015-16 पासून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या दिनांक 6 एप्रिल 2022 रोजीच्या पत्रान्वये राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तारची राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतील प्रतिथेंब अधिक सूक्ष्म प्रतिथेंब अधिक पीक हा घटक राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या वार्षिक कृती आराखडा आधारित शाखेत अंतर्भूत केली असून केंद्र व राज्य हिश्शाच्या निधीचे प्रमाण 60-40 असे आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे हे आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. सन 2024-25 मध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी 667.50 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी खर्च करताना राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करावे लागणार आहे. या योजनेचा निधी महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्यात यावा व लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्याकरता सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीचा वापर करावा. या योजनेचे पैसे डायरेक्ट तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.